एक तर अशा लेवलला जाऊन एका मोठ्या नेत्याबद्दल नाही तर कोणाबद्दल तुम्ही वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. पडळकरांना कुठून ना कुठून तरी नाही तर कोणाचा तरी हा वरदहस्त असल्यामुळे त्यांचा अहंकार हा वाढलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. त्यामुळे भाजपचे जे प्रमुख नेते आहेत, त्यांनी तरी त्यांचा कान तिथं धरावा, नाहीतर जर तुम्ही धरला नाही, जर तिथं समज नाही दिली तर आम्ही समजू की खालच्या लेवलला जाऊन आई वडिलांपर्यंत जाऊन बोलण्याची मुभा जर कोणी दिली असेल तर ती भाजपच्या प्रमुख या राज्याच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्यामुळे जे काय वक्तव्य पडळकरांनी केलं त्याचा आम्ही निषेध करतो आणि सरकारमध्ये असणाऱ्या प्रमुख नेत्यांना आम्ही इथं सांगतो की या अशा प्रकारच्या प्रवृत्तीला नाही तर अशा प्रकारच्या लोकांना जे अतिशय गलिच्छ लेवलला जाऊन ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये लावून जर दुसऱ्या नेत्यांवर नाही तर लोकांवर टीका करत असेल, त्यांचा जो काय बंदोबस्त करायचा आहे तुमच्या लेवलला तो बंदोबस्त लवकरात लवकर तुम्ही केला पाहिजे असं मागणी आम्ही सर्वजण करतो.